आईने एक भाकरी दिली, त्यामधील आम्ही पाव भाकरी खाल्ली, शिल्लक राहिली पाव. एक रुपयामधील पन्नास पैसे शिल्लक राहिली.
अपूर्णांकांची सोप्या भाषेत ओळख करून देणारी मुलगी असो किंवा स्वतः लिहिलेल्या कवितेचं वाचन आत्मविश्वासानं करणारी ही मुलं असोत, मित्रांनो, ही सारी किमया आहे ज्ञानरचनावादाची.
आपण चार चार खाते घ्यायच्या. हिरवा एक.
सातारा जिल्ह्यातल्या कुमठे बीटमध्ये दोन हजार बारामध्ये सुरू झालेला ज्ञानरचनावादाचा प्रयोग प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या धोरणासाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहे.
दोन हजार अकरा साली मी एस सी आर टीमध्ये अभ्यासक्रमाच्या पुनर्रचनेमध्ये गेले आणि अभ्यासक्रमाची पुनर्रचना पूर्ण अभ्यासक्रम रचनावादी बनवायचा चाललेला होता. मला थोडीशी कल्पना आली की रचनावादी अभ्यासक्रम म्हणजे नेमकं काय, तर मूल स्वतःचं स्वतः शिकतं, स्वतःच्या ज्ञानाची निर्मिती करतं. मग ही स्वतःच्या ज्ञानाची निर्मिती मूल कसं करत असेल, तर माझं असं ठरवलं की शिक्षकांच्या मदतीने आपण इथं एक प्रोजेक्ट राबवून बघूया. म्हणून दोन हजार एक मार्च दोन हजार बाराला आम्ही पहिलीच्या वर्गावर रचनावादाचा प्रयोग सुरू केला.
आता जो आहे तो Dnyanarachanawad. आता Dnyanarachanawad म्हणजे काय की मुलांना स्वतः शिकायचंय, त्यांना स्वतःचं ज्ञान, पूर्वज्ञान आहे ते वापरून तो स्वतः शिकतो.
सर्वप्रथम शाळा व्यवस्थापन समितीला ज्ञानरचनावादाची माहिती देण्यात आली.
स्वतः प्रत्यक्ष कृतिशील शिक्षण. समजा गणित असेल तर तो स्वतः मोजून ठेवतो, घेतो. बेरजेची गणित असतील, वजाबाकीची गणित असतील, म्हणजे पूर्णपणे पुस्तकावर डिपेंड नाही राहत. मुलं स्वतःचं उदाहरण तयार करतात आणि शंभर टक्के मुलं तयार करतात.
शाळा परिसरातली मुलं शाळेत का येत नाहीत याचं सर्वेक्षण शिक्षक आणि व्यवस्थापन समिती सदस्यांनी केलं. कुपोषण आणि गरिबी तसंच मुलांना शाळा आवडत नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. योग्य आणि दर्जेदार पौष्टिक आहार मुलांना मिळाला तर त्यांची शारीरिक आणि बौद्धिक क्षमता वाढेल हे लक्षात घेऊन मुलांना सकस आहार द्यायला सुरुवात करण्यात आली.
वेगवेगळ्या पद्धतीनं शाळा व्यवस्थापन समितीची कुमठे बीटमधल्या शाळांना मदत असते. म्हणजे आम्ही कुपोषणाचा प्रश्न सोडवण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचीच मदत घेतली. व्यवस्थापन म समितीच्या मदतीनं गावातून सोयाबीन गोळा केलं, त्याचे फुटाणे तयार केले आणि मुलांना चारच्या दरम्यान आम्ही ते फुटाणे रोज खायला देतो. याचा परिणाम असा झाला की आता मुलांचं कुपोषण तर कमी झालेलंच आहे, तर तब्ये तब्येतीनं तंदुरुस्त असलेली मुलं पहिली ते पासून ते सातवीपर्यंतच्या वर्गात आत्ता आपल्याला दिसतील. मग मुलाला शाळा आवडण्यासारख्या शाळा करूया असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि मुलांना जे जे खेळ घरी आवडतात ते सगळे खेळ आम्ही शाळेत आणले. मग आम्हाला शोध लागला की जे पारंपरिक खेळ आहेत त्या पारंपरिक खेळामध्ये विज्ञान आहे. म्हणजे गजग्यासारखा खेळ आहे, गजगा जर वरती टाकला आणि परत झेलला तर ह्याच्यामध्ये हस्तनेत्र नैपुण्य येतं.
काचा कवड्यासारख्या खेळामध्ये एकमेकाच्या सहकार्याने मुलं खेळू शकतात, बैठक वाढते, जिबल्या आहे, शरीराचा तोल तर सांभाळता येतोच पण निर्णय पण घेता येतो. अशा अनेक शोध आम्हाला ह्या छोट्या छोट्या खेळातून लागले.
मुलांना मोकळ्या वातावरणात शिकायला आवडतं हे लक्षात घेऊन वर्गातली रचना बदलून मोकळी आणि सुटसुटीत करण्यात आली. मोकळ्या वातावरणामुळं मुलंही तणावरहित झाली. समतोल आहार, खेळ आणि मोकळं वातावरण या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणजे मुलांची शाळेविषयीची भीती नष्ट झाली. चिंचोके, बिया, काड्या, आईस्क्रीमचे चमचे यांच्या मदतीनं मुलं शिकू लागली, ज्ञानाची निर्मिती करू लागली. दर्जेदार शिक्षणासाठी महागड्या गोष्टींची आवश्यकता असते हा समज ज्ञानरचनावादी शाळांमुळं खोटा ठरला.
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा पंधरा पाचला इथे ख्याट मारायची व इथे पाच पाच पंधरा लिहायचे.
शाळा परिसरातले रंगीत दगड, गोटे यांचा उपयोग करून ज्ञान संपादन करण्याचा अनोखा प्रयोगही कुमठे बीटमध्ये मुलांकडून करण्यात येतो. पाढे, संख्या वाचन, संख्या लेखन असे अनेक संबोध कळायला त्यामुळं मदतच होते.
शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट.
रांगोळीसारख्या कलाविष्कारातून विज्ञान, भाषा, गणित यांचं ज्ञान मुलं मिळवू लागली. हस्ताक्षर सुधारण्यासाठी रांगोळी रेखाटनाचा प्रयोग मुलांना एक वेगळीच अनुभूती देऊ लागला. कागदकाम, चित्रकला, बागकाम, मातीकाम अशा विविध उपक्रमातून मुलांना आपली अभिव्यक्ती सादर करण्याचं स्वातंत्र्य ज्ञानरचनावादामुळं उपलब्ध झालं. व्यवस्थापन समिती सदस्य आवश्यक मदत करण्यासाठी तत्परतेनं पुढं आले.
मुलांनो, हे आडुशाचं झाड आहे. याच्यापासून हे काढा तयार करतात. हे सर्दी, खोकला याच्यासाठी उपयोगी पडतो.
छोट्या छोट्या प्रसंगातून मुलांनी व्यक्त व्हावं यासाठी प्रयत्न करण्यात आले.
अरे कांदा, काय करतोयस तू? अरे हे बघ, हे माणसं मला मला मिक्सरमध्ये बारीक करून कालवणात घालतात.
शब्द, वाक्यांची रचना अशा गोष्टीतून मुलांचं भावविश्व संपन्न होऊ लागलं.
मला पण अरे जेवताना खाताय. अरे तुला खातात तर मला बघ, मला एवढी एवढसा चुरा होतो.
आता आज आपण दिवाळीमध्ये काय काय केलंय तेच आपण इथं शब्दचक्र तयार करूया. चालेल? कोणत्या विषयाचं चक्र तयार करणार आहे आपण? आता मला तुम्ही दिवाळीत आपण काय केलं ते सगळं प्रत्येकाने आठवायचं आणि ह्या चक्रामध्ये लिहायला एक एक शब्द सांगायचा आहे. चला, पहिल्यांदा कोण सांगतंय? सांग बाळा.
कपडे.
छान. फक्त शब्द सांगते हा ती.
फराळ.
फराळ.
किल्ला.
किल्ला.
मामा.
मामा.
शब्दचक्र, संवाद यांच्या माध्यमातून मुलं अनुभव कथन करू लागली.
दिवाळीला आकाश कंदील बनवतात. दिवाळीला पण पणती लावतात.
शब्दांचा वापर करून मुलं स्वतः गोष्टी बनवू लागली आणि सादरही करू लागली.
एके दिवशी एक पोपट आहे की नाही जंगलातून निघालेला असतो. परत जातो, पुढे कोण दिसत नाही. परत जातो, पुढे कोण दिसत नाही.
लोकसंगीत, गाणी यांच्या साहाय्यानं व्यवस्थापन समिती सदस्यही मुलांच्या भावविश्वात सहभागी होऊ लागले.
सावित्रीबाईंची एक ओवी म्हणून दाखवते.
महापुरुषांच्या कार्याची ओळख आणि महती मुलांसमोर सादर करण्याचं कामही व्यवस्थापन समिती सदस्य करतात.
माझ्या मागं म्हणायचं सगळ्यांनी. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला,
भारूड, ओवी अशा पारंपरिक कलाप्रकारांच्या सादरीकरणामुळं मुलंही रंगून सहभागी होतात.
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला.
आजच्या युगात संगणक शिक्षणाचं महत्त्व लक्षात घेऊन लोकवर्गणीतून संगणक उपलब्ध करून देण्याचं तसंच मुलांना त्याबद्दल मार्गदर्शन करण्याचं काम व्यवस्थापन समिती सदस्य पार पाडतात.
एक दोन एक दोन, पुन्हा इकडे एक दोन, पाय पुढे एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
नृत्य, संगीत यांच्याबद्दलची मुलांची आवड लक्षात घेऊन मुलांना याबद्दलचं विशेष शिक्षण देण्याचा आगळावेगळा प्रयत्न शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून करण्यात येतो.
नंतर परत खाली एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. बरं सर, वरती वरती.
सोपे व्यायाम, कवायत, देशी खेळ यांच्या माध्यमातून मुलांची शारीरिक प्रगती जोपासण्याचे प्रयत्नही कुमठे बीटमध्ये आवर्जून केले जातात. मुलांमध्ये वाचनाची गोडी वाढीला लागावी यासाठी शाळा परिसरात झाडांच्या सावलीत वाचनालयाची निर्मिती करण्याचा एक वेगळा प्रयोगही कुमठे बीटमध्ये राबवण्यात येतो. व्यवस्थापन समिती सदस्य यासाठी उपयुक्त पुस्तकं देऊन खारीचा वाटा उचलतात.
Dnyanarachanawadaनुसार जे अध्यापन चालू आहे आपल्या शाळांमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुमठे विट्यामध्ये चालू आहे, तर त्यानुसार जे प्रगती आपल्याला निश्चितपणे चांगली जाणवू लागलेली आहे.
शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत ज्ञानरचनावादाच्या यशस्वीतेबद्दल सखोल चर्चा करण्यात येते. समिती सदस्य तसंच विद्यार्थी प्रतिनिधी आपले अनुभव आणि सूचना मांडतात.
माझी मुलगी आत्ता सहावीमध्ये शिकत आहे. तिला कवितेची आवड जास्त आहे. तिला अभ्यास जरी सांगितला सर्व विषयांचा तरी ती तो पूर्ण करून वेळ मिळेल त्यात ती कविता तयार करत बसते.
ह्या शाळेत येऊन असा अनुभव आला की आपण उगाच त्या शाळेत गेलो. पहिलेच ह्या शाळेत आलो असतो ना तर खूप प्र प्रगती झाली असती.
अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा विचार हा येत्या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये केला पाहिजे असं मला वाटतं.
शासन, शिक्षक, विद्यार्थी आणि शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांच्या सहकार्यानं राबवण्यात येणारा ज्ञानरचनावादाचा उपक्रम प्रगत शैक्षणिक महाराष्ट्रासाठी मार्गदर्शक आहे.